मित्रांनो, संध्याकाळचा स्वयंपाक करायला चालू होता. हिने आलं कामावरून, मला म्हणलं फक्त मला संध्याकाळी जेवायला भात बनव, हलका अन्न असतंय, मला पण बरं वाटेल जरा. एवढंच म्हणले ते बघा आणि जाऊन झोपले. तर आता ह्याचं काय म्हणून ओळखायचं मी? हां, जेवणाला भाकरी करू नको किंवा चपाती पण करू नको, डायरेक्ट म्हणलं की मला भात कर थोडा खायला आणि जाऊन हो का झोपले. तर या झोपते झोपले तर ती झोपले तर अजून नीट तर झोपले तर का बघा की असं पलटी मारून झोपले तर काय मला काहीच बोललं नाही तर बघा, एक शब्दसुद्धा बोललं नाही तर जाऊन झोपले तर. आता त्रास होतोय म्हणून पण कळना आणि काय म्हणलं पण नाही तर म्हणलं माणसाला कळतं तर, पण काय न बोलता जरी त्याने जाऊन झोपला असत्याला, आता मी काय म्हणून ओळखायचं? कामाला जाऊ नका म्हणलं होतं तरी गेले तर. आता त्यांना वाटत असेल मी कामाला जाऊ नका म्हणत होती तरी गेलं, अजून काय दुखत असलं तर मला सांगावं तर हिचं तोंड चालू होईल अजून. पण कोण ह्यांना बघा वाईट कोण बोलत नाही, ह्यांच्या भल्यासाठी सगळी बोलते ती. ह्यांना वाईट कशासाठी बोलते किंवा ह्यांनी काळजी घ्यावं त्यांची स्वतःची. कुठं तर घरात तर काय अडचणी असतील म्हणून ती जाते तर ती त्यांच्या जाग्यावर बरोबर पण आहेत. ती काय म्हणते तर बसून काय करायचं, जावं लागतं या, काय घरात चार पैसे लागते तर काय किराणा आणायचं झाला तरी बसून आपल्याला कोण द्यायचं, कोण देत नाही. खरं आहे ती बरं का, कोण देत नसतं. मी पण बाहेर नाही, हाय घरचं मी बघते, बाहेर कुठं कामाला काय नाही, काय असेल ती त्यांच्यावर लोड आहे. आम्ही मस्त दोघंच आहे, पोरगी आहे, पण आपण लागतंय की तेवढ्याला तर दोनच माणसं आहे ती, पण घरचं लागतंय की करावं लागतं या. पोरगी बाहेर गेले खेळायला, हिने असं झोपले तर मी बसली होती स्वयंपाक करावं म्हणून. काही डोकं चाललं नाही बघा, मोटर ती चालू करायची या. लाईटीचं कसं आहे, कधी असते कधी नसते, धीम लाईट असते, त्यामुळं मोटरचा पण प्रॉब्लेम येतो. मग एक दोन सारं भिजवून झाले तर काय असेल ती संध्याकाळी चालू करतो म्हणले ते मोटर माझी मी. एवढं हे अगोदरच आमचं बोलणं झालं होतं, पण आता कामावरनं येऊन आता जस्ट येऊन तरी अर्धा तास झाला, आलं की मला म्हणलं स्वयंपाक काय करू नको माझ्या नावचा. तरी मी विचारलं, मला राहुलं नाही, का हो तसं म्हणता म्हणलं, का काय तुम्हाला खावटं ना, काय तोंडाला चव नाही, तसं काहीच नाही. आणि मला म्हणलं की मला नुसता भात कर आणि काय तर भाजी बनव. भात म्हणले ओळखते मी, कारण हलका अन्न त्यांना बरं वाटतं, त्यांच्या पोटात दुखायला लागलं तरच ती तसं करते आता. पण मला तसं म्हणलं नाही तर टेन्शन तर कोणाकोणाचं घ्यावं असं आज कर मनाचंच झालं आहे बघा. कुठं तर आज रुटीन लागली म्हणलं गेले तर कामाला काय टेन्शन नाही, पण सांग नाही तर बरं का, सांग ना तर त्यांचं मनात काय चालू आहे काय नाही मला तर इथं बसून काय करणार आहे, जवळ पण जाऊन काय बोलत नाही तर. आणि मी पण काय म्हणलं तिथं त्यांना काय तर विचारत त्यांना थोडा आराम करू द्यावं, त्यांना जरा बरं वाटलं की स्वतःहून बोलते आलं मला, उठून काय फ्रेश होते आलं, पण जरा म्हणलं आरामच त्यांना करू द्यावं, कारण आरामाची त्यांना गरज आहे.
ह्यांना असं तर फोन आलता भावाचा दुपारीच. मला म्हणला, अगं दिदे, मला कुरुंगळीच्या बोटाला लय लागलं या. ते कामाला असल्यामुळं तिथं त्याला मित्राकडून हातोडी लागली या कुरुंगळीला. कुरुंगळीला हातोडी लागली, असं इतकं बेकार झालंय ना, त्याला दोन सलाईन लावले, त्या रक्तस्राव थांबला नाही. त्याला काय एकतर काय झालं ना, मला माझ्या काळजाचं पाणी होतंय नुसतं. माझा भाऊ म्हणजे माझं काय सांगून उपयोग नाही. थोडासा जर त्याला त्रास झालेला मला सहन होत नाही, कारण आई नसताना त्याला कसं सांभाळ. त्याला अजून मी मोठे, आमचा भाऊ म्हणजे मी मोठे माझ्यापेक्षा. आता अण्णा तर आमचंच आहे इथं, मोठा इथं सगळ्यात, पण अजून आम्ही त्याला खवळत नाही किंवा काय एका शब्दानं दुखवत नाही, कारण त्याचं त्याला ना एवढं लाडात सांभाळले आम्ही. ती वायपट नाही बरं का, पण त्याला होणारा जे त्रास आहे त्याला होताना आम्हाला त्रास होतो. अक्षरशः रडली मित्रांनो मी त्याच्यासाठी. आताच फोन झालता माझा थोड्या वेळापूर्वी, दुपारी केल्यावर दवाखान्यातनं आल्यावरती झोपला होता जरा, म्हणला थोड्यात चक्कर आली व्हायला लागलं होतं त्याला. मग झोपला, झोपल्यावर मी काय त्याला फोन केला नाही. परत त्याला फोन केल्यावर म्हणला, दीदी आता कुठंतरी बरं वाटते, पण ठणका काय थांबना. ठणका थांबना म्हणल्यावर मी म्हणलंच तरी गारव्याचं दुःख कुठलं पण होऊ दे, लय त्रास होतो आणि ती दुखतं पण. आता ती थोडं थोडं लागलं नाही, असं नुसतं रक्ताबोंबळ झाली आहे. अजून त्याचा मला फोटो पण पाठवला, जेणेकरून मला जास्त त्रास व्हायला लागला. आता खरंच बरं का, ह्यांचं पण दुखणं काय आणि त्याचं पण दुखणं काय मला सारखंच आहे बरं का. पण ह्यांनी पण आता ह्यांच्यासाठी तर मी इथं आहे, ह्यांना बघते तर करते तर, पण तिथं मला एवढं वाईट वाटत होतं तरी म्हणला, दिदे काळजी करू नको, काय सुद्धा होत नाही म्हणला. दुखतंय मान्य आहे मला, दुखतंय आता ती लागत असतं राहत असतं, पण तरी मी पण म्हणलं त्यातनं तू काळजी घेत जा, तुझं कायम तसं असतं. आणि त्याला बोटाच्या पहिल्यांदा अंगठ्याचा नख निघून गेलता ज्यावेळेस त्यांचं स्लॅबचं काम चालू होतं त्यावेळेस. वाळू चाळायला गेल्यावर कसं काय झालं काय माहीत, त्यावेळेस अंगठ्याचा नख गेलता. त्या टायमिंगला पण तसंच झालं. कुठं तर सावध राहून काम कर म्हणलं होतं, व्यवस्थित काम करत जा. ऐकत नाही व कुठल्या पण गोष्टीला हरवळ असती, पटकेनं काम झालं पाहिजे, पण ज्या त्या टायमिंगमध्ये झालेलं वेगळं असतं. लागलं या मुलकाचं, त्याला सांगितलंय पाण्यात ते भिजवू नको म्हणून, भिजवलं की ते ड्रेसिंग ते केलं आहे त्याची त्यानं पट्टी ती जाऊन डॉक्टरकडे सगळं केलं आहे बरं का. कामावरनं पण मधनंच आला, कारण तसं झाल्यामुळं तिथं थांबवलं नाही सहसा, त्याने पण पाठवलं घरी. ते आलाय, रेस्ट घेतली, काय असेल ते आता बसलाय. नको म्हणलं होतं काय तर काम वाढवते ती ही अशी, ह्यांनी पण तसं जायचं, ऐकत नाही ती व. जरा वेळ मान्य आहे मला, घरात आता कुटुंब आहे म्हणल्यावर ह्या गरजा तर असते, त्या गरज आहे म्हणल्यावर कष्ट करावं लागतं, कष्ट केला तर पैसा आहे. आता दुनियेत कसं आहे, कष्ट करावंच लागतं या.
ह्यांना पण त्रास होते बरं का, त्यातनं पण कुठं तर करते तर. आता मी पण म्हणलं होतं संध्याकाळचं काय तर करावं बनवावं ह्यांना, तर नको म्हणते ते म्हणल्यावर माझं तर मनच लागं नाही बघ. घरात एक माणूस तसा आहे बघा, पण काय सुद्धा सुचना नाही कुठं तर. आता म्हणजे कावीळ झाली त्यावेळेस पण असं 2 दिवस असं येडवणी केलं ह्याने. आता एवढा कार्यक्रम ते झाला तिथनं कुठं तर सुरळीत चालू होतं. काल प्रवास पण जास्त झालता, जरा लांबून गेलतो, तिथनं आल्यावर तिथंच परत अजून त्यांना तसं अचानक झालं. मला काय वाटतंय माहिती आहे का, त्यांना बरं पण वाटेल, पण कसं आहे माहिती आहे का, ती हाडं ज्या म्हणजे ती खडं ज्यावेळेस ती हलते तर ती त्यांची जागा सोडून जी हलते तर त्यामुळे त्यांना ते त्रास होतो या. आता काही नाही बघा, निवांत म्हणजे निवांत म्हणजे कसं सवस पण झोपणार पालतं झोपलं तर म्हणजे किती अवघड आहे बघा, त्यांच्या दुखत असावं पोटात. मी पण त्यांना काय बोलत नाही काय नाही, केव्हा त्यांना त्रास होते म्हणजे आपण तर बोलणं कितपत योग्य आहे, तरी मी काय तर म्हणेन बोलेन म्हणून ह्या भ्यानच त्यांनी तसं केलं काय की असं वाटतं. आलं की पिशवी ठेवली तसंच तिथं जाऊन गादीवर झोपले तेव्हा. ताई पण आली विचारत होती, पप्पा कामावरनं आला का, काय झालं एवढं, म्हणजे तिला कळतं ना काय करताय असं विचारायला लागले हो. मला म्हणलं, तिलाच म्हणलं मी थोड्या वेळ झोपतो मग तुझ्या संग मी बोलतो, तर म्हणलं तू जा मम्मी संगत काय तर खा नाही तर चहा ती पी. आता बघा केलाय चहा, पण मी बसली होती चहा करतच. आबाळ पण आलंय बरं का, पण पाऊस काय येत नाही, पण आबाळ येऊन हे झाले. रानात शेळ्या ती खिंडायला बांधली त्या. ह्याने गेलं तरी भागचं मी हँडल करते. तळ्याला गेली, कपडे ते धुतली, पुरीलाच घेऊन गेलती, तुम्हाला तर माहीत आहे. काल गेल्यामुळं बरीचशी कपडे तशीच होती, म्हणलं धुवून ते आणावं. काय बघा खरंच बरं का, चटणी भाकर असू द्या, ती खाऊन माणसानं सुखी राहावं, पण हे असं म्हणलं ना काही सुचत नाही बघा. पण एकदाची ती कीड काढायचीच आहे, ती व्यवस्थित झालं तर आज कुठं तर आमच्या संसाराला मार्गी लागणार आहे, नाहीतर हे असं कुठवर आणि कितपत आम्हाला असं राहावं लागणार आहे काय माहीत. तर उठवायचा प्रयत्न केला तर अजून काहीतरी म्हणतेल, त्यापेक्षा त्यांना झोपू देते, थोडा आराम केला की त्यांची तीच उठून मग काहीतरी खातेल.